एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे तनिषा भिशे यांचा मृत्यू झाला असल्याचे प्रकरण ऐरणीवर असतानाच कल्याण शहरातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या कल्याण पूर्व येथील शक्तिधाम प्रसूतीगृहात शांतीदेवी अखिलेश मौर्य या महिलेचा गर्भपात आणि कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करण्यासाठी दाखल करण्यात आले होते. तिची शस्त्रक्रिया करण्यापूर्वीच तिची प्रकृती खालावली. तिला इंजेक्शन दिले गेले. तिला प्रसूतीगृहातून खाजगी रुग्णालयात नेत असताना तिचा वाटेत मृत्यू झालाय. महिलेच्या मृत्यूस प्रसूतीगृहातील डॉक्टर जबाबदार असल्याचा आरोप महिलेच्या पतीसह तिच्या कुटुंबियांनी केलाय. धक्कादायक म्हणजे प्रसूतीगृह असलेल्या या रुग्णालयात आयसीयू नसल्याचे देखील समोर आले आहे. केडीएमसीच्या डॉक्टरांनी आम्ही कोणताही हलगर्जीपणा केला नाही, पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतरच मृत्यूचे कारण स्पष्ट होईल असे सांगितले.
या शक्तिधाम मॅटर्निटी रुग्णालयामध्ये एम टी पी टी एल म्हणजे medical termination of pregnancy with tubal ligation family प्लॅनिंगचं operation या शस्त्रक्रियेसाठी भरती झाल्या होत्या आणि दुपारी सात तारखेला त्यांना ऑपरेशनसाठी टेबलवर घेण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांना भूल दिली होती ऑपरेशनसाठी आणि त्यांना त्याच्यानंतर काही त्रास होऊ लागला. त्यावेळेला मग तिथल्या डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले होते आणि उपचारादरम्यान त्या सेटल होत होत्या असंही वाटत होतं, पण काही काळा वेळानंतर परत त्यांना त्रास जास्त होऊ लागला. मग त्यावेळेला फिजिशियन डॉक्टर यासुद्धा उपलब्ध होत्या, पण शस्त्रक्रिया सुरू करण्यात आली नव्हती. पण त्यांचा त्रास वाढल्यानंतर मग त्यांना प्रायव्हेट डॉक्टर प्रायव्हेट हॉस्पिटलला शिफ्ट करायचं असं ठरवलं होतं आणि त्यांना तिथे घेऊन गेले होते आणि त्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आपल्या महानगरपालिकेचे जे रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे तीन मॅटर्निटी हॉस्पिटल आहेत, तर तिथे आत्ता आपल्याकडे I C U नाही, पण शास्त्रीनगर रुग्णालय इथे एन I C U आहे, म्हणजे लहान बाळांचं जे असतं जन्मता जन्म झाल्यावर लगेच त्यांना एक महिन्यापर्यंत जे लागतं ते एन I C U आणि मुलांसाठी पी I C U आपल्याकडे शास्त्रीनगरला उपलब्ध आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.